इथं बघा मी कालचा ब्लॉग इथपर्यंतच तुमच्यासोबत शेअर केला होता, तर आज म्हटलं पुन्हा इथूनच शेअर करावा, कारण तो ब्लॉग खूप मोठा झाला असता म्हणून. तर बघा हे काचेचे भांडे वगैरे मी असे घासून ठेवलेले आहेत. आता इथं पाणी निथळायला ठेवले, बाहेर सुकायला ठेवते. तोपर्यंत म्हटलं हे बाकीचं काढून घ्यावे. तर हे बघा मी असे हे असे टप आहेत मी घेतले होते दोन, कारण चहाचे कब्बशा वगैरे ठेवायला किंवा हे असे ग्लास वगैरे ठेवायला, बरण्या ठेवायला काचेचे, कारण आता भरपूर प्रमाणात मी काचेचं सगळं घेतलेलं आहे, प्लास्टिक सगळं टाकून दिलेलं आहे. हे भांडी घासलेले बाहेर उन्हात ठेवलेले चांगले सुकलेले आहेत. आणि जे दिवाळीचे सामान आणलं होतं ते सगळे इथं मी असं काढून ठेवले, म्हटलं भरून ठेवावं, लसूण वगैरे तिथं ठेवायचं राहिले अजून. आणि ते जे डब्बे दिसत आहेत त्या डब्यांमध्ये सुद्धा म्हणजे पिंप आणि ही बादली दिसते त्या बादली सुद्धा भांडीच आहेत. पण आता इथं काही मी रेंटने राहते त्यामुळे ठेवायला सुद्धा जागा नाही. ही रॅक आहे आणि हे भांडी सगळे असे इथं खाली होते, पण आता काय केलं मग मी इथं वरती ठेवलेत, कारण मला आता ते काचेचे जर भरण्या ठेवायच्या म्हणल्या वरून फुटतील खाली, म्हणून आता त्या भरण्या सगळ्या अशा इथं खाली ठेवते, पेपर वगैरे टाकून न्यूज पेपर टाकते आणि त्याच्यानंतर खाली टाकते. तोपर्यंत म्हटलं जागा करावी ते सुकस तोपर्यंत. आणि हे सामानसुद्धा भरून घ्यावे, ह्या डब्यांमध्ये सामान भरून ठेवलेले आहेत. अजून भरपूर असे डब्बे मी इथं ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा भरून ठेवले. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की नाही हिच्याकडे एवढ्या बादल्या कशा कलरच्या, तर माझा भाऊ कलरची कामं करतो. तर बघा तिथून मग मला ते दिलेले असतात बादल्या, आणि मग मी काय करते त्याच्यात असं सामान म्हणजे जर असं किराणा वगैरे जर असेल तर त्याच्यामध्ये ते भरून ठेवते, कारण कसं होतं डबे वगैरे घेतले तर आता घ्यायचं म्हटलं तरी कितीच महागसुद्धा आहेत आणि चांगले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये खूप छान असे राहतात. मी स्वच्छ वगैरे त्याला घासून वगैरे धुवून वगैरे ठेवलेले आहेत त्यामुळं. आणि हे बघा आता मी अशा बरण्या अशा उन्हात ठेवते, कारण खूप छान असं ऊन सुद्धा पडलेलं आहे. सगळ्या बरण्या अशा स्वच्छ धुवून घेतल्या होत्या आणि त्यांना सुकवून छान असं उन्हामध्ये वाळून घेतलं होतं. त्यानंतरनं छान असं पुसून घेतलं रुमालनी. आणि हे बघा असे चमचेसुद्धा मी घेतले होते मार्टमधूनच, छान छान आहेत, जसे की मीठ मसाले वगैरे त्याच्यासाठी ठेवायला. आणि ह्याच्यामध्ये म्हटलं कशात ठेवूया, कारण हे छोटेसे थोडे छोटेच पडले, पण म्हटलं डाळी वगैरे असे घेताना त्यात हातमध्ये घा हात न घालता असं आपण निदान चमच्याने सुद्धा असं मागं घेऊ शकतो. किंवा आता आलं लसणाची पेस्ट, खोबऱ्याचा कूट शेंगदाण्याचा कूट करतो त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी मी असे ते चमचेसुद्धा घेतले होते. आणि खूप छान असं बघा मी आता वरती न ठेवता खालीच ठेवले होते, कारण काचेचे सगळ्या भरण्या वगैरे झाल्या होत्या माझ्याकडं आता, त्यामुळं म्हटलं. आणि ह्या सुद्धा काही डबे वगैरे मी घेतले होते, जर मी शंकरपाळ्या करंज्या कापण्या वगैरे केल्या ना तर त्याच्यासाठी ठेवण्यासाठी, कारण मी जास्तीची काही दिवाळी बनवणार नाही, थोडं थोडंच बनवणार आहे, कारण जास्त दिवस झालं तरी ते म्हणजे खाय खायलासुद्धा खूप असंही लागतं. आणि मला पण गावाला जायचं आहे मम्मीकडं, तर म्हटलं थोडं थोडं आता लक्ष्मीपूजनसाठी नैवेद्यासाठी थोडं थोडं मी पदार्थ बनवणार आहेत आणि पुन्हा आल्यानंतर न बनवणार आहेत. पण त्या अगोदर म्हटलं सगळं स्वच्छ करून ठेवावेत. आणि जेवढे डाळी वगैरे शाबूस तांदूळ शेंगदाणे साखर वगैरे आणले होते ते सगळे ह्या बरण्यांमध्ये व्यवस्थित छान असे बसले होते. आणि हे अशा पद्धतीने बघा मी लावलं होतं. कसं वाटतंय बघा. आता मी रेंटने राहते तर इथं काही फर्निचर वगैरे नाही. ही जी मी अशी छोटीशी मांडणी घेतली, पण त्या मांडणीमध्ये सुद्धा आपण कसं व्यवस्थित ठेवू शकतो हे मला तुम्हाला दाखवायचं होतं. त्याच्यानंतर ना भरपूर सारी अशी कामंसुद्धा करायची होती. आणि हे बघा इंस्टाला मी थोडीशी अशी रील्स पाहत होते आणि त्यामध्ये हे मला तेलाची बॉटल दिसली, तर म्हटलं हे युनिक आहे, वेगळं आहे काहीतरी, म्हणून मग मी हे सुद्धा ऑनलाईन मागवली होती. तर म्हटलं ते पण सुद्धा तुमच्यासोबत शेअर करावे. आणि खूप छान आहे, कारण ते हे जे पाठीमागचं बटन जे आहे त्यांनी जर प्रेस केलं तर हे पुढचं असं चपातीला वगैरे आपण तेल लावतो त्या टायमिंगला असं प्रेस करून ते पूर्ण असा फवारा येतो आणि त्याच्यातून तेल बाहेर पडतं. आणि हे बटन आहे मागं पुढं करण्यासाठी. हे जे आहे बटन दाबलं की ते मागं ओपन होतं आणि त्याच्यातून तेल असं बाहेर आपण घेऊ शकतो ज्यावेळेस आपल्याला भाजीला वगैरे टाकायचं असतं. अजिबात तेलकट असं काय होतच नाही. फक्त एवढाच प्रॉब्लेम आहे की हा बटन आहे ना मध्येच अडकून सुद्धा बसतं, नंतर खूप छान आहे आणि ते बटन निघतं, म्हणजे त्याला एक ऑप्शन सुद्धा आहे की ते बटन पुन्हा काढून आपण हे करू शकतो. ज्यावेळेस मी भाजी आता बनवाल त्यावेळेस तुम्हाला दाखवील कशा प्रकारे यूज करायचे आहे. आणि ह्या सुद्धा बघा तीन काचेच्या बॉ बॉटलचा सेट होता, तर ह्याच्यामध्ये मी मीठ, चहापत्ती आणि जे आपलं हे आमसूल आहे ते त्यामध्ये ठेवलं आहे. आणि हे बघा अशी पिशवी होती एक, तर त्यामध्ये अंशच्या पप्पांनी मला ते ऑप्शन सांगितले की ह्याच्यामध्ये तू बॅगा वगैरे ठेवू शकते. तर मी छान अशा बॅगा ठेवल्या. त्यानंतर ना संध्याकाळचा असा दिवा वगैरे दिवाबत्ती वगैरे केली स्वामींची, छान अशी आरती वगैरे करून घेतली. आणि पुन्हा मग स्वयंपाकाची तयारी करायची होती. आता हे दिवाळीचे दिवस आहेत तर भरपूर सारी कामं असतात, त्याच्यातून मागं पुढं थोडंसं टायमिंगचं सुद्धा होतं. आणि त्यानंतर बघा आता शेवग्याची शेंग करायची होती, तर म्हटलं चला ते पण तुमच्यासोबत शेअर करूयात, कारण मला जी तेलाची बॉटल आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करायची होती की कशी यूज करायची. तर बघा हे वाटण वगैरे मी सगळं काढून घेतलं आहे. ह्या अगोदर मी शेवग्याची शेंगची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे मी प्रॉपर आत्ता काही एवढं तुमच्यासोबत शेअर करणार नाही, पण म्हटलं ही कशी बॉटल यूज करायची हे तुमच्यासोबत शेअर करावं. तर हे बघा पाठीमागचं प्रेस केलं की असं तेल थोडंसं पूर्ण येतं आणि हे बटन असं मागं घेतलं की ह्यातनं आपण तेल ओतू शकतो. बघा इथे अजिबात तेलकटसुद्धा होत नाही, सांडतसुद्धा नाही, खूप छान आहे.
आणि कशी तेलाची जी किटली असते त्या किटलीतनं पण सारखं आपल्याला काढ घाल करावं लागतं. त्यापेक्षा ही एक ऑप्शन खूप छान मला असं आवडला म्हणून मी घेतला होता आणि म्हटलं ते सुद्धा तुमच्यासोबत you share करावं. आणि हे बघा शेवग्याची शेंगची भाजी मी करायला घेतली होती. आणि खरं सांगू हे व्हिडिओ खूप फास्ट येत आहेत किंवा मी खूप फास्ट घेते पळवते, पण तेवढा वेळच नाही आहे, कारण आता भरपूर सारे तुम्हाला पण माहिती आहे दिवाळीचे पदार्थ वगैरे बनवायचे असतील, त्यातमध्ये माझं खूपच लेट लेट चाललेलं आहे. कारण घरातली भरपूर सारी ह्यावेळेस कामं काढली होती कलरची वगैरे, की त्यामध्ये भरपूर असा माझा वेळसुद्धा गेला. आणि तुम्हाला तर माहितीच आहे दिवाळीची भरपूर सारी कामंसुद्धा असतात, आपल्याला काही खरेदी करायची असते किंवा काही घरातली भांडी वगैरे सगळं घासून सगळं व्यवस्थित करायचं असतं. तर त्यामुळेच माझे थोडेसे ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते तर ते उशिरा येतील. तर म्हटलं चला आज रव्याचे लाडू करावेत, कारण एक एक रेसिपी बनवायला सुरुवातसुद्धा करावी, कारण लक्ष्मीपूजनसुद्धा खूप जवळ आलेले आहेत. आणि माझं काय होतं, मी यूट्यूबचे व्हिडिओ बनवते, इन्स्टाचे व्हिडिओ बनवते आणि घरातलीसुद्धा कामं काही अंशकडे सुद्धा लक्ष द्यावं लागतं, त्यामुळं वाईट थोडंसं उशिरा उशिरा म्हणजे सगळं होतं आहे, पण सॉरी बरं का त्यासाठी. आणि मी हे बघा मी असे रव्या पाकातले रवा रव्याचे लाडू न बनवता आपले असे वरूनच साखर वगैरे टाकून ते तसे बनवलेले होते, तर म्हटलं ते पण तुमच्यासोबत शेअर करावेत. तर दोन वाटीचेच बघा आता मी रवा रवा घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये छान असं तूप टाकून पुन्हा असं भाजून घेतलं होतं. कलर जास्तसुद्धा चेंज होऊन नाही द्यायचा, कारण करपल्यागतसुद्धा कलर करायचं नाही, मग त्याचं काय हे सुद्धा राहत नाही नाही का. मग त्यामुळं असं थोडंसं जास्तसुद्धा करपून द्यायचं नाही आणि घळघळ असं भाजून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर जी पिठी साखर असते तर ती पिठी साखर टाकायची. आता तुमच्या गोडीनुसार तुम्हाला जेवढ्या प्रमाणात गोड हवं आहे तेवढ्या प्रमाणात पिठी साखर टाकायची. मी आता दोन वाटीला एक वाटी आणि अर्धी अर्धीला थोडंसं कमीच एवढ्या प्रमाणात मी साखर टाकलेली आहे. आणि थोडंसं बघा आता एक वाटी तूप घेतलं होतं, एक वाटीला कमीच होतं दोन चमचे, आणि त्यातलंसुद्धा थोडंसं तूप राहिलं होतं, मग मी ते पुन्हा तूप टाकून घेतलं आणि असं मिक्स करून घेतलं. आता ज्यावेळेस पाकातले लाडू करतो त्यावेळेस ते लगेचच बांधले जातात आणि म्हणजे थोडंसं त्यांना त्याला गार होऊन द्यायचं आणि त्याच्यानंतर बांधले जातात. पण मला तसं मला असं पाक एवढं जमत नाही, त्यामुळं मी जास्त रिस्क घेत नाही, कारण बिघडायला नको म्हणून. आणि हे कसं एवढं म्हणजे पदार्थ टाकून पण कसं द्यायचं असं, त्यामुळं जास्तीचे रिस्क घेत नाही मी. आता हे बघा असं पूर्ण आता हे गॅस मी बंद करूनच पूर्ण ह्याच्यामध्ये तूप टाकून पूर्ण हलवून घेतलेलं आहे, कारण आपण ह्यामध्ये साखर टाकलेले आहे त्यामुळं. आणि आता ह्याला थोडंसं थंड होय होण्यासाठी ठेवून देते आणि त्याच्यानंतर ना मग मी असे वेलची पूड वगैरे सगळं टाकून घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. आणि ह्याच्यानंतर ना बघा आता मिक्सरच्या भांड्या ज्यावेळेस आपण आता हे करायला घेऊ त्यावेळेस हे लगेचच लाडू जमत नाहीत, मग त्यामुळे मी काय केलं बाई थोडंसं मिक्सरलासुद्धा फिरवून घेतलं, कारण मिक्सरला फिरवल्यानंतर ना सुद्धा बाई थोडंसं बांधले जातात.
आणि जर का असं नाही जर जमलं तर काय करायचं, थोडंसं पाणी घ्यायचं साईडला आणि त्या पाण्यामध्ये साखर टाकायची, साखरेचं पाणी करायचं, थोडंसं असं चांगलं उकळून द्यायचं आणि त्याच्यानंतर ना पाणी टाकायचं. त्यानंतरसुद्धा खूप छान असे लाडू हे बनले जातात. आणि मी जास्तीचे लाडू बनवणार नाही, त्यामुळे मी थोडंसं वरून पाणी टाकलेलं आहे. पण जास्त जर तुम्हाला भरपूर दिवस जर ठेवायचं जर असेल तर जास्तीचं पाणी यूज करू नका, कारण आतमधनं बुरशी वगैरे लागाय लागू शकते किंवा खराब होऊ शकतात लवकरच लाडू. म्हणून आता मी थोड्याच प्रमाणात बनवत आहे म्हणून मी हा ऑप्शन चॉय म्हणजे चॉईस केलेला आहे. पण हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर जास्तीचे बनवायचे असतील आणि असा प्रॉब्लेम आला तर तुम्ही तो म्हणजे जास्त दिवसाचे बनवायचे असेल तर जास्तीचं पाणी यूज नका करू, साखरेचं पाणी, कारण ते खराब होऊ शकतात. आता हे बघा खूप छान असे माझे लाडू झाले होते, कारण मला गरजच नाही पडली की ह्याच्यामध्ये पा पाकाचं पाणी ओतण्याची. पण तरी पण शेवटी शेवटी जे दोन चार लाडू राहिले होते त्याच्यासाठी, कारण त्याच्यानंतर होतच नव्हते. तर हे बघा असे मी छान असे पटपट लाडू करून घेतले आणि म्हटलं ते तुमच्यासोबत शेअर करावेत. आता इथं बघा थोडं थोडं नंतरच्याला बघा कलर पण थोडासा चेंज झालेला आहे. मग काही पाकात म्हणजे होतच नव्हते ना, मग त्या टायमिंगला मग मी थोडंसं पाणी घेऊन साखरेचं पाणी घेऊन मग मी ते लाडू बांधले. आता हे लाडू बघा असे दहा बारा लाडू झाले होते दोन वाट्यांमध्ये. त्यातला अंशनी सुद्धा एक लाडू एक दोन लाडू खाल्ले होते मी बनवतानाच. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यातच मी काय केलेलं, असे बदामाचे पीससुद्धा लावले होते. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.